नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पुढील आठवड्यामध्ये असा कोणता स्टॉक आहे ज्याच्यामध्ये एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी येऊ शकते. आणि मित्रांनो, ही एक स्विंग ट्रेडिंग ॲनालिसिस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही पद्धतीची इंट्राडे ट्रेडिंग ॲनालिसिस ही नाही आहे. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो या ठिकाणी की आपली जी काही स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास आहे ज्याच्यामध्ये आपण स्विंग ट्रेडिंगविषयी सखोल ज्ञान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो, त्या स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लासनंतर आपण आपल्या स्टुडंट्सना एक बोनस पॉईंट ह्या ठिकाणी ऑफर करतो. तो म्हणजे असा की आपण आपलं एक टेलिग्राम चॅनल ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी स्टार्ट केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून लाईफ टाईम फ्री सपोर्ट आपण आपल्या स्टुडंट्सना ह्या ठिकाणी देतो. तर मित्रांनो, सगळ्याच गोष्टी मी ह्या ठिकाणी यूट्यूबवर शेअर करू शकत नाही, त्यामुळे काही ज्या काही माझ्या इतर ॲनालिसिस आहेत त्या मी आपल्या ह्या टेलिग्राम चॅनलवरती ह्या ठिकाणी काय करत असतो, शेअर करत असतो. आणि आपले जे काही स्टुडंट्स आहेत ते ह्या ॲनालिसिसचा वापर करून चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी प्राप्त करतायत. म्हणजे साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपयांमध्ये सुद्धा एक चांगली अर्निंग ते स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून ह्या चॅनलच्या माध्यमातून ह्या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की ह्या आठवड्यामध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर ज्या काही रिकमेंडेशन्स दिलेले आहेत त्यामध्ये around hundred percent accuracy December महिन्यापासून आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ह्या कम्युनिटीचा भाग व्हायचा असेल तर तुम्ही आपली स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास ह्या ठिकाणी नक्की जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्या स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लासची जी काही लिंक आहे ती मी ह्या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपली swing trading master class join करू शकता आणि त्यानंतर तुमच्या मेल I डीला आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक तुम्हाला सेंड करण्यात येईल. तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जे काही life time free support Telegram channel आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याच्यामध्ये जर मंथली टाईम फ्रेमचा जर तुम्ही ह्या ठिकाणी चार्ट पाहिलात तर मंथली टाईम फ्रेमवरती एकाच ठिकाणी ह्या स्टॉकने मल्टिपल टाइम्स ह्या ठिकाणी काय घेतलेला होता, रेजिस्टन्स घेतलेला होता. जर ह्या ठिकाणी मित्रांनो आपण रेजिस्टन्स झोन ड्रॉ करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केला तर अशा पद्धतीचा एक रेजिस्टन्स झोन आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, ड्रॉ करू शकतो. तर ह्या ठिकाणी आता सगळ्या गोष्टी तुम्हाला स्पष्ट झाल्याच असतील की जो काही हा ब्लू झोन आहे त्याचा ह्याने ब्रेकआउट दिलेला आहे एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून. ओके, तर मित्रांनो आता जर आपण वीकली टाइम फ्रेमवरती ह्या ठिकाणी स्विच झालो तर वीकली टाइम फ्रेमवरती सुद्धा एक उत्तम ब्रेकआउट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि स्टॉक आता काय करत आहे, ब्रेकआउट दिल्यानंतर थोडासा ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, करंट प्राइसवर सुद्धा आपण ह्या ठिकाणी एंट्री करू शकतो. आणि मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की एंट्री केल्यानंतर ह्या ठिकाणी स्टॉप लॉस काय असतील आणि टार्गेट काय असतील. पण आता हा स्टॉक काय करत आहे, ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करेल असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. म्हणजे हा जो काही ब्लू झोन आहे तेथेपर्यंत हा स्टॉक येईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा काय करेल, हा बाउन्स बॅक करेल असे चान्सेस ह्या ठिकाणी वाटत आहेत. तर मित्रांनो, एकतर तुम्ही रिटेस्ट होण्याची वाट पाहू शकता किंवा करंट प्राइसवर सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. अर्थातच स्टॉप लॉस थोडासा मोठा होईल, बट हरकत नाही, जे काही टार्गेट्स तुम्हाला मिळतील ते सुद्धा ह्या ठिकाणी उत्तमच ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, करंट प्राइसवर एंट्री केल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी जी काही तुमची स्टॉप लॉसची लेवल आहे ती ठेवू शकता. एक साधारणतः हा जो काही ब्लू झोन आहे त्याच्या खालोखाल तुम्ही ह्या ठिकाणी ठेवू शकता. म्हणजे एक साधारणतः माझ्या मते दोनशे अठ्ठावन्न रुपये पंचावन्न पैसे ही तुमची स्टॉप लॉसची लेवल तुम्ही ह्या ठिकाणी मेंटेन करू शकता. ज्या वेळेला ब्लू झोनच्या खाली ही कॅन्डल क्लोज होईल डेली टाईम फ्रेमवरती, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, तुम्ही ह्यातून एक्झिट होऊ शकता. आता मित्रांनो आपण चर्चा करूया टार्गेट्सविषयी. तर मित्रांनो मला असं वाटतंय की येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला जे काही टार्गेट्स या ठिकाणी मिळू शकतात, एक साधारणतः तीनशे चाळीस रुपये पंधरा पैशांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला इझिली ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. म्हणजेच वन एस टू वनच्या आसपासचं जे काही टार्गेट आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी इझिली ह्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होऊ शकतं येत्या काही दिवसांमध्ये. आणि जे त्यानंतरचे जे पुढील टार्गेट आहे ते मित्रांनो असेल त्याच्यासाठी सेकंड रेझिस्टन्स झोन, म्हणजे हा जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय आहे, ओके, तो जो आहे चारशे सेहेचाळीस रुपये पंच्याण्णव पैसे किंवा चारशे सत्तेचाळीस रुपये तुम्ही राऊंड फिगर ह्या ठिकाणी पकडून चला, तो ह्याचा काय असेल नेक्स्ट टार्गेट असेल जो की ह्याचा लाईफ टाईम हाय आहे. पण त्यासाठी पहिल्यांदा ह्याला काय करावं लागेल, तीनशे चाळीस रुपये पंधरा पैशांचं जे काही लेवल आहे ते तोडून तेथे काय करावं लागेल, ह्या स्टॉकला या ठिकाणी सस्टेन करावं लागेल. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.